संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या हल्ल्याचा जामखेड येथे मराठा बहुजन समाजाच्या संघटनांसह विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी जामखेडचे तहसीलदार यांना निवेदन देऊन जाहीर निषेध केला. हल्लेखोर हे गुंड प्रवृत्तीचे आहेत, त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना कठोरात कठोर शासन करावे, तसेच या हल्ल्यामागे असलेल्या राजकीय शक्तींचा पर्दाफाश करून भविष्यात अशा हल्ल्यांना आळा बसण्यासाठी ठोस कारवाई व्हावी, अशीही मागणी यावेळी निवेदन देतावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली. निवेदन देतावेळी मराठा समन्वयक अवधूत पवार, वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण जाधव, प्रथम नगराध्यक्ष विकास तात्या राळेभात, नगराध्यक्ष निखिल घायतडक, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांत राळेभात, आदिवासी नेते प्रकाश काळे, संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष कुंडल राळेभात, उद्योजक सुनील जगताप, प्राचार्य विकी घायतडक, गोरोबा पतसंस्थेचे चेअरमन विनायक राऊत, प्रहार जनशक्तीचे जयसिंग उगले, तालुका अध्यक्ष नईमभाई सुभेदार, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अतिश पारवे, ॲडव्होकेट हर्षल डोके, ॲडव्होकेट बाळासाहेब घोडेस्वार, शहराध्यक्ष वसीम सय्यद, नगरसेवक हर्षद शेख, भीमटोला ग्रुपचे बापूसाहेब गायकवाड, पारनेर बँकेचे संचालक दत्तात्रय सोले पाटील, राजन मेघडंबर, अशोक पठाडे, अशोक घुमरे, डॉक्टर चंद्रशेखर नरसाळे, हरिभाऊ आजबे, सरपंच सागर कोल्हे, गणेश मस्के, किरण पवार, प्रशांत वारे, भाऊसाहेब शिंदे, प्राध्यापक शहाजी डोकेसर, पोपट लोखंडे, शिवा लोखंडे, काकासाहेब कोल्हे, ज्ञानदेव ढवळे, दत्तात्रय डिसले सह आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.
श्री प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध म्हणून आम्ही देत आहोत. जे हल्लेखोर आहेत त्यांच्याकडे कसलेही वैचारिक, सामाजिक आणि राजकीय कसलेही कारण नसताना फक्त मराठा तरुणांची डोकी भडकवायला मिळत नाहीत आणि मराठा तरुणांना आता वाम मार्गाला न लावता चांगल्या मार्गाला लावणाऱ्या व्यक्तीला कसं थांबवता येईल हे पाहण्यासाठी आणि पुन्हा या कृतीतून मराठा तरुण कसे बाहेर पडतील हे करण्यासाठी कालची कृती केली असा त्यातला अर्थ निघतो. दादांनीही स्वतः त्याच्यानंतर जे स्टेटमेंट दिलं त्यावरूनही हेच लक्षात येतं की आपण तरुणांनी फक्त याचा निषेध न करता व्यक्तिशः आपण अभ्यास करून इथून पुढे अशा ज्या घटना आहेत त्या कशा थांबवता येतील, तर याचं मूळ शोधलं तर आपल्या लक्षात येईल की संभाजी महाराजांना बतपैलीत ज्यांनी ठरवलं त्याचा पुण्यातला पुतळा जेव्हा उचलून, त्या गडकरीचा पुतळा जेव्हा उचलून कचरा कुंडीत टाकण्यात आला तेव्हा सगळ्यात अगोदर या उजव्या समजल्या जाणाऱ्या संघटनांनी सगळ्यात अगोदर कोणाला टार्गेट केलं असेल तर ते केलं होतं संभाजी ब्रिगेडला.
त्याचंच आज जेव्हा ह्यांच्या विचारांचं सरकार येतं तेव्हा या कृतीला निषेधाचं नाव देऊन त्यांनी काल तो हल्ला केला. याचा हा सरळ सरळ माझ्या अर्थी अर्थ निघतो. एवढं बोलून मी थांबतो.
संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेचे सर्वेसर्वा प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा मी जाहीर निषेध करतो. मराठा बांधव सर्वजण ज्यावेळेस प्रवीणदादा गायकवाड मराठा समाजाच्या तरुणांना एक चांगला रस्ता दाखवत आहेत, व्यावसायिक मार्गदर्शन करतायत, तरुणांना वाहवत चाललेल्या तरुणांना एका चांगल्या रस्त्यावर आणत आहेत, अशा व्यक्तीला काल जे टार्गेट केलं याचा मागचा उद्देश हा वेगळ्या पद्धतीने दिसून येतो. कारण चांगलं काम ज्यावेळेस करत असतात, बहुजन विचाराचं का काम ज्यावेळेस माणसं करत असतात, पूर्वीपासून म्हणजे महात्मा फुले पार गौतम बुद्धांपासून जे जे चांगले विचाराचं काम करत आलेत अशा लोकांवर अशा पद्धतीचे भ्याड हल्ले झालेत. त्याच पद्धतीने काल विषयांतर करून म्हणा किंवा काही गोष्टींचा विचार करून, चुकीचा विचार करून प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला झाला, त्या हल्ला करणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत असं मी या ठिकाणी बोलतो आणि पुन्हा एकदा या घटनेचा निषेध करतो.
या नामक व्यक्तीने बी जे पीने पाळलेल्या गुंडांनी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड जो यांच्यावर जो भ्याड हल्ला केला, सर्वप्रथम मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि प्रशासनानं या दीपक काटे नामक व्यक्तीला अटक करून त्याच्यावर कडक शासन करावे अशी मी विनंती प्रशासनाला करतो आणि पुन्हा एकदा या घटनेचा जाहीर निषेध करतो.
संभाजी ब्रिगेड ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड हे अतिशय चांगलं काम आहे त्यांचं आणि महाराष्ट्रातील तरुण मराठा समाजाच्या लोकाला आणि सर्व समाजाच्या लोकाला दिशा आणि एक चांगलं एक व्यावसायिक असून द्या. आता त्यानंतर मराठा समाज आज हुशार झालेला आहे. कसल्याही दंगल किंवा कसल्याही ह्याला बळी न पाडता एक चांगला ट्रॅक दिलेला आहे आणि चांगलं काम चालू असताना काही दुष्ट प्रवृत्ती त्यांना हे देखवत नाही आणि जाणून बुजून मराठा समाजाला ह्या चितवण्याचं काम हे करत आहे. अशा प्रवृत्तीला आम्ही जामखेड तालुका प्रहार संघटना जाहीर निषेध करत आहोत आणि अशा व्यक्तींना आणि अशा प्रवृत्तीला कठोर शासन झालं पाहिजे, अन्यथा प्रहार संघटना सुद्धा ह्या आंदोलनात सहभागी राहून नक्कीच आपल्याला वेगळा विचार करावा लागेल.
अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर फत्तेसिंह शिक्षण संस्थेच्या आवारात जो इंदापूर येथील जो सराईत गुंड आहे दीपक काटे आणि त्याच्या गुंड प्रवृत्तीच्या सहकार्याने जो भ्याड हल्ला केला त्याचा जामखेड तालुक्यातील सर्व समाज बांधवांच्या आणि बहुजन विचारधारेच्या संघटनांकडून मी प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की या गुंड प्रवृत्तीच्या दीपक काटे आणि त्याच्या टोळीवर विविध गुन्ह्याखाली कलम दाखल करून त्यांना कठोरात कठोर शिक्षण शिक्षा झाली पाहिजे. आणि आपण जर त्यावर कठोर शिक्षा केली नाही तर पुढील काळात त्याचं मस्तक सोलून काढायचं काम हे पुढच्या काळात आमच्या संघटनांच्या वतीने केलं जाईल. आणि या घटनेचा आणि हल्ल्याचा आम्ही पुन्हा एकदा तीव्र निषेध करतो.
जातीय सलोखा निर्माण केला, जाती जातीमध्ये जे भांडण निर्माण व्हायचे, जातीय दंगली व्हायचे, त्या खऱ्या अर्थानं प्रवीणदादाच्या विचारानं सर्व बहुजन बांधवाला सर्व जाती धर्माला एकत्र करून जातीय सलोखा निर्माण केला. परंतु आता ह्या भाजपच्या सरकारला, या जातीवादी गुंडांना कुठल्याही गोष्टीचा आळा या ठिकाणी राहिलेला नाही. म्हणून अशा प्रवृत्तीचा या ठिकाणी मी भीमटोला यंग ग्रुपच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि आता ज्या ठिकाणी बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की अशा प्रवृत्ती जागी ठेचल्या तरच या ठिकाणी सर्व बहुजन चळवळवादी विचारवंताला आणि लोकशाहीवाद्यांना या ठिकाणी सर्वांना संविधान प्रेमींना या ठिकाणी आव्हान करतो की आपण सर्वांनी एकत्र येऊन अशा जातीवा जातीवादी ठेचल्या पाहिजेत. मी या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, खरं तर त्या हल्ल्यामागचा उद्देश आहे की बहुजनांचा विचार थांबला पाहिजे, बहुजनांचा विचार रोखला पाहिजे. पण यामधून एकच निश्चित होतं की हा विचार थांबत नाही, पण प्रवीणदादाची ताकद काय ही या निमित्ताने नक्कीच जागी झाली आणि ही ताकद अजून वाढल. प्रवीणदादाचा विचार असाच पुढे जाईल. खरं तर त्यांच्यावर हल्ला करणारे त्यांना दुसरा मार्गच नाहीये. हे विचार थांबवण्याचं का कटकारस्थान काल जे त्यांनी केलं, या कटकारस्थानाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
आपण काही बापूसाहेबांनी सांगितलं की जातीवादी लोकांनी चळवळीतल्या लोकांवर हल्ला केला. खरं तर चळवळ टिकली पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की चळवळ हा एक मोठं हत्यार आहे, त्याच्या माध्यमातून आपण सर्व जनतेचे, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवतो. परंतु ह्या बी जे पी आणि भाजपच्या सरकारनं सगळ्या चळवळी बंद करायच्या, चळवळ बंद करून विरोधात कोणी राहिलं नाही पाहिजे, पक्ष संपवायचे, अशी ही गलिच्छ परंपरा थांबवली पाहिजे. मी पहिल्यांदा बी जे पीचा निषेध करतो आणि त्या जातीवादी लोकांचाही निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय प्रवीण दादा यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा आदिवासी महासंघातर्फे मी निषेध करतो.
थोडं प्लीज या अलीकडे.
जेव्हा जेव्हा बहु- बहुजन समाजाचा व्यक्ती चांगलं काम करतो त्यावेळेस त्या त्यावेळेस याचे ब मनोवादी विचार जागे होऊन या आमच्या बहुजन समाजाच्या व्यक्तींना दाबण्याचा प्रयत्न करतात. काल जो हल्ला झाला तो प्रवीण दादा यांच्या यांच्यावर झालेला नसून शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर हल्ला झालेला आहे आणि याचा मी जाहीर निषेध करतो.
मराठा समाजाला इतिहास आहे. साता समुद्राच्या पलीकडे जाऊन मराठा समाजाने झेंडा फडकविण्याचं काम केलेलं आहे. इतिहासामध्ये नोंद आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. तुमच्यासारख्या दलाल भडव्यांनी, दुसऱ्याच्या हातावर जगणाऱ्यांनी, दुसऱ्याच्या वतनावर जगणाऱ्या माणसांनी राजावरती हल्ला केलाय, तो आमच्या सर्व बहुजन समाजावरती हल्ला केलेला आहे. शब्द आणि उच्चार उत्तर मांडीला मांडी लावून दिलं पाहिजे. पाठीत खंजीर नाही खुपसला पाहिजे. काल दादावरती हल्ला झाला, ह्यांना वाटलं झालं आता दादा हरले. अरे तुम्ही काळ लावलं सगळ्या महाराष्ट्रामध्ये दादाला हार आणि तुऱ्याने काल पुजलं. लोक वाट बघत होते, दुधाने पुजलं. पहिल्यांदा माणूस बघितला मी महाराष्ट्रामधला की काय लोकांना गोमताने आंघोळ घातली जाती, देवाला गोमताने आणि दुधाने आंघोळ घातली जाते, पण हा नर प्रवीण दादा गायकवाड या माणसाला दुधाने आंघोळ घातली. त्याला सांगितलं तुम्ही शुद्ध आहात.
मी सगळ्यांना प्रथम जय भारत करतो. पहिली एक आपल्याला विनंती आहे की प्रवीण दादा हे मराठा आहेत असं अजिबात समजू नका. ते बहुजनाचे नेते आहेत. ते सुरुवातीला मराठा म्हणून काम करायला सुरुवात झाली, परंतु आज ते बामसेफमध्ये काम करतायत, म्हणजे संपूर्ण सगळ्या समाजाला बरोबर घेऊन काम करणार. मी अतिशय थोडक्यात पण महत्वाचं तेवढं सांगणार आहे. जशी ही मनुवादी सरकार आलेलं आहे तसं यांनी ते काम काय सुरू केलेलं आहे, थोडक्यात तुम्हाला एक चार पाच उदाहरण सांगतो. त्यांना अगोदर या बहुजनाचं संघटन होतंय असं त्यांच्या जवळ लक्षात आल्यानंतर त्यांनी एक उद्योग सुरू केलेला आहे. बहु बहुजनांचे जे कोण आपले आदर्श आहेत, महापुरुष आहेत, त्यांची बदनामी करायला पहिल्या प्रथम त्यांनी सुरू केली. अगोदर त्यांनी जिजाऊंचा अशाच पद्धतीचा एक बदनामीचा खेळ पुण्यामध्ये खेळलेला आहे. त्यानंतर सगळ्यांना माहिती आहे या ठिकाणी म्हणणारा तो गव्हर्नर आहे, त्यांनी शिवाजी महाराजांची, महात्मा ज्योतिराव फुलेंची, बाबासाहेबांची बदनामी केलेली. पुढे जाऊन बाबासाहेबांचा या ठिकाणी पुतळा, म्हणजे बहुजन जर एकत्र यायला लागला तर सगळ्यात अगोदर ह्या मनुवादीच्या पायाखालची वाळू सरकायला लागते. आणि म्हणून आपण बहुजनांनी एक विचार घेतला पाहिजे की हे मनुवादी जे सरकार आहे, मनुवादी सरकारचा अंतिम अजेंडा एकच आहे की बहुजनामध्ये विचार ठेवायचा नाही. हे अलग अलग पडले पाहिजेत. मराठा वेगळा, माळे वेगळा, साळे वेगळा, कुणबी वेगळा, मुसलमान वेगळा, अशा पद्धतीचे गट पडले पाहिजेत. आणि म्हणून त्यांनी हे पाताळेंद्री उद्योग ते सरकार आल्यापासून चालू केलेले.